Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस, जवळपास पंधरा वर्ष होतील आता. तेव्हापासून, दोन हजार दहापासून जसं आमचं सेलिब्रेशन असतं त्याचप्रमाणे तसंच आम्ही दोन हजार पंचवीसपर्यंत सेलिब्रेशन केलेलं आहे. आम्ही अगदी शेवटच्या श्वासापर्यंत से फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर जसं आमचं स्टार्टिंगपासून होतं तसंच आम्ही एंडपर्यंत करणार आहोत. तर आम्ही त्या दिवशी एकमेकांना फ्रेंडशिप डेला बँड बांधत असतो आणि एकमेकांना चॉकलेट देत असतो. त्यामध्ये मुलं असो, माझे दोन्ही मिस्टर असो किंवा कोणी असो, तर त्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. काहीही झालं तरी आमचं सेलिब्रेशन हे होतच असतं दरवर्षीच. तर एवढ्या उत्साहात आमचा फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन होतो. तुमचा कसा होतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाय.